Hi guys, welcome back to my channel Lifestyle by उत्कर्षामध्ये मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर thank you तर बोलावंच लागणार आहे तुम्हाला, कारण की तुम्ही मला तेवढा प्रतिसादच सुंदर दिलेला आहे. कारण की मी आता ह्या दोन वि आठवड्यांमध्ये रिलेटेड टू भीम जयंती इतके अपलोड केलेत आहे व्हिडिओ. ह्याच्यावरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याच्यामध्ये शॉर्ट्स वगैरे पण आहेत, खूप सुंदर आहे. आणि शॉर्ट्स जे मी अपलोड केलेत, लिटरली मला इतका सुंदर प्रतिसाद मिळाला त्या शॉर्ट्सवरती, खूप सुंदर मला प्रतिसाद मिळाला आणि व्हिडिओला पण खूप छान प्रतिसाद मिळाला. सो सगळ्यांना thank you. जे बघितले आहे, जे सबस्क्रायबर आहेत, नॉन सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी ज्यांनी बघितलं त्या सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 thank you. कारण की मी पर्सनली खूप हॅपी झाली, कारण की मला खूप छान वाटलं की हां की मी जे व्हिडिओ वगैरे काढते ते लोकांपर्यंत पोहोचत आहेत, लोक त्यांना पसंती दाखवत आहेत त्या गोष्टीला. सो thank you त्याच्यासाठी. तर त्या दोन आठवड्यांमध्ये माझ्याकडे इतके व्हिडिओ झालेले की मला एडिट करायलाच वेळ नव्हता, कारण की अकरा ते दहा अकरा ते पंधरा तारखेपर्यंत तिथे बरेचसे प्रोग्राम असतात. चौदा तारखेला तर मोठी मिरवणूकच असते, जसं तुम्ही माझ्या सगळ्या ब्लॉगमध्ये बघितलंच आहे. तर त्या पिरियडमध्ये इतके व्हिडिओ झालेले की मला घरी जायला साडेबारा वगैरे वाजायचे, साडेबारा कधी कधी एक व्हायचं येईपर्यंत. तर आणि त्याच्याबरोबरच मला फराळ वगैरे पण बनवायचं होतं. I think so मी फराळाचा व्हिडिओ अपलोड नाही केलेला आहे, कारण की तेवढा वेळच भेटत नव्हता. जसं तिकडून आल्यावर मग रात्री मग आपलं बनवणं वगैरे हे चालू होतं आणि खूप टायर्ड व्हायला पण व्हायचं. बट एनिवेज आम्हाला एन्जॉय करायचं होतं म्हणून आम्ही ठीक आहे आम्हाला जायचंच आहे असं माझं इंटेन्शन असायचं. माझ्या मुलांनी पण बऱ्याच गोष्टींमध्ये पार्टिसिपेट केलेला. विश्व, शास्ता, विपुल, विपुलचा तर रँक पण आला I think so निबंध स्पर्धे एस ए रायटिंगमध्ये त्याचा रँक आला. सो रँक येणं न येणं ती नंतरची गोष्ट, पण माझ्या मुलांनी तिथे जाऊन परफॉर्मन्स केला, that is most important for me, की मला ते हवं होतं की माझ्या मुलांनी तिकडे जाऊन परफॉर्मन्स करावा. सो ते लोक तिकडे जाऊन छान एन्जॉय वगैरे करत होते आणि मी पण परफॉर्मन्स केला, सोलो केलेला मी बऱ्याच वर्षांनी केलेला. आता आमच्या बिल्डिंगमध्ये जेव्हा फंक्शन असतं तेव्हा ग्रुप डान्सर होतो, पण तेव्हा असं काय वाटत नाही की अरे हा मैत्रिणी आहे त्याच्यामुळे काय एवढं वाटत नाही. But after long long time, खूप वर्षाच्या पिरियडनंतर मी सोलो परफॉर्मन्स केला असेल, ते पण घाबरत घाबरत केला, बट मी केला. त्याच्यामुळे मी खूप असं मला वाटतं की मला काय हे नाही वाटत आहे की आता भीती नाही वाटत की नेक्स्ट टाइम मी सोलो परफॉर्मन्स करू शकते. सो तो एक माझ्यासाठी एक नवीन अनुभव होता. आणि खूप सारे व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेच आहेत. तर खूप आम्ही मजा केली, खूप धमाल केली छान. आणि आता पण ते व्हिडिओ मी जेव्हा अशी स्क्रोल करते ना तेव्हा मला असं वाटतं की अजून एकदा होऊन जाऊ दे का <laughs> असं होतं. मस्त एकदम असं डीजे विजे वगैरे होता, छान वाटत होतं, लेझिम होतं. फक्त या टायमाला मला लेझिममध्ये पार्टिसिपेट करायला नाही मिळालं थोड्याशा रिझन्समुळे. So better luck next time.
मला पर्सनली ह्याच गोष्टीसाठी एक व्लॉग बनवायचा होता, कारण की खूप छान असा प्रतिसाद मिळाला बोललं तर माझं ते काम आहे की माझ्या जेवढे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, जेवढे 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 माझा व्हिडिओ बघतात तेवढ्यांना मला thank you बोलायचं होतं. सो thank you सगळ्यांना, तुम्ही खूप छान मला प्रतिसाद दिला. तर हा फक्त व्हिडिओ ह्याचसाठी आहे की जेवढे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना thank you बोलण्यासाठी मी हा फक्त व्हिडिओ काढलेला आहे आणि ह्याच्या पुढचे रेग्युलर आपले व्हिडिओ चालू होऊन जातील पुढच्या आठवड्यापासून.